नमस्कार मित्रांनो, ॲग्रोटेक डेअरी फार्मच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमचं हे रान खूप दिवसापासून पडीक होतं. इकडं आम्ही काही करतच नव्हतो. तर यावर्षी पहिल्यांदा पाऊस खूप चांगला झालेला आहे आणि नुकतंच आम्ही यावर्षी इकडं 1 एकराचं वॉटर टँक पण करून घेतलेलं आहे. तर पाण्याची काय अडचण येणार नाही, त्यामुळं आपण ह्या वर्षी इकडं मका पेरून घ्यायला लागलो आहे. आणि आपण 4-4 इंचीच्या 2 पाईपलाईनीसुद्धा केलेल्या आहेत. तर ह्या वर्षी आपण मका पेरतो आहे, ती ॲडव्हान्टाची पण पेरतो आहे आणि JK सीड्सची पण पेरतो आहे. तर बघूया आपण दोन्हीचा रिझल्ट कसा आहे काय आहे. दोन्ही पण ट्रुथफुल लेबलचेच सीड आहेत. ॲडव्हान्टा थोडंसं महाग आहे आणि JK सीड्सचं त्याच्यापेक्षा थोडंसं स्वस्त आहे. तर दोन्ही पण पेरतो आहे आपण, दोन्हीचा पण रिझल्ट आपल्याला कळेल. तर पुढं मोठ्या ट्रॅक्टरनं रोटरायला चालू आहे आणि त्याच्या मागं मागं लगेच पेरणी पण चालू आहे ट्रॅक्टरनं. JK seeds, ॲडव्हान्टा आणि त्याच्यासोबत आपण क्रिस्टल कंपनीचं पण बियाणं पेरतो आहे. तर त्यासोबत बियाण्यांसोबत सोबतच आपल्याकडं RCFचं 15-15-15 आहे, ते पण आपण मशीनमध्येच पेरणी यंत्रामध्येच घालून त्यासोबतच त्याची पण पेरणी करतो आहे. ते बियासोबतच पडल्यामुळं लवकर बियाला उपलब्ध होऊन त्याचा रिझल्ट चांगला येतो. तर आता पेरणी झाल्यानंतर सगळी बियाणं उगवून आल्यानंतर एक 4-5 पानावरती मका आली की त्यानंतर आपण ह्याच्यावरती टिंजरची फवारणी घेणार आहे. टिंजर की जे सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे, म्हणजे बाकीचं सगळं गवत जळून जाईल पण मक्याला काय होणार नाही, अशा प्रकारचं ते सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे. ते 4-5 पानावरती आल्यानंतर आपण फवारणी घेणार आहे. तर काय काय होतं आहे आपल्या ह्या मक्याच्या प्लॉटचं त्या सगळे अपडेट तुम्हाला मिळतील. त्यासाठी कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे ह्या प्लॉटचं काय काय होतं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ज्या 3 प्रकारचे वेगवेगळे बियाणं पेरलेले आहेत, ॲडव्हान्टाचं पेरलेलं आहे, क्रिस्टलचं पेरलेलं आहे, त्यानंतर JK सीड्सचं पेरलेलं आहे, ह्या तिन्हीचं कम्पॅरिझनसुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओवरती बघायला मिळेल. म्हणजे आपण अंदाजे काय करणार नाही, लास्टला शेवटी सगळ्यांना आपण एकच ट्रीटमेंट देतो आहे, लास्टला सगळ्यांचं काय आपल्याला यील्ड मिळतं आहे ते तुम्हाला कळेल. त्यामुळे कृपा करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.